नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. निराधारांना चक्क 72 हजारांचे उत्पन्न दाखला देणाऱ्या त्या नायब तहसीलदारावर कारवाईसाठी महागाव येथे उपोषण. प्रशासकीय व्यवस्थेच्या गलथान कारभारामुळे महागाव तालुक्यात लाखो रुपयांची मालमत्ता असणारे धनदांडगे दारिद्र्य रेषेखालील योजनांचा लाभ घेत असून गोरगरीब, वृद्ध, निराधार, दिव्यांग आणि मोलमजुरी करणाऱ्या कामगारांचे उत्पन्न पाऊण लाखावर दाखवून या असहाय्य लोकांना हेतुपुरस्सरपणे शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित ठेवले जात आहे. महागाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार DB Pawar हे गरिबांना जाणीवपूर्वक 72,000 किंवा त्यापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असल्याचा दाखला देऊन अपंग, विधवा, श्रावणबाळ आणि निराधार योजनेच्या लाभापासून वंचित ठेवत असल्याचा आरोप प्राध्यापक शरदचंद्र डोंगरे सर यांनी केला आहे. त्यामुळे तालुक्यातील अनेक लाभार्थी योजनेपासून वंचित राहत आहेत. गोरगरीब, निराधार, श्रावणबाळ, विधवा महिला यांचे उत्पन्न मजुरीवर अवलंबून असून त्यांच्या हातांना मोठ्या मुश्किलीने महिन्यातून 5 ते 7 दिवसच काम मिळते. हे लोक भूमिहीन असून सुद्धा त्यांना मुद्दाम वरील योजनेपासून वंचित ठेवण्याकरिता हेतुपुरस्सरपणे उत्पन्नाच्या दाखल्यावर 72 हजारापेक्षा जास्त उत्पन्न असल्याचे दाखवून योजनेपासून वंचित ठेवले जात आहे, असा आरोप प्राध्यापक शरदचंद्र डोंगरे यांनी केला आहे.
महागाव तहसीलमधील नायब तहसीलदार पवार साहेब यांनी 24 तारखेला, बरोबर 24 तारखेला एका निराधार व्यक्तीला, मजुरी करणाऱ्या व्यक्तीला, 65 वर्षे वयाच्या व्यक्तीला 72,000चा दाखला दिला. खरं पाहिलं तर त्याला 21,000चा आट होती, पण त्याला विचारलं तू काय करतो, त्यानं सांगलं बा मी रोज मजुरी करतो. रोज किती भेटते? 200 रुपये भेटले. 200 गुणिला 30 गुणिला 12 असा त्यांनी 72,000चा दाखला दिला. त्यामुळं तो माणूस त्या सगळ्या निराधार योजनेपासून वंचित आहे. असे अनेक लोक आहेत. एका माणसाला 1,20,000चा दिला. अरे असंच जर असेल तर मग लाभार्थ्यांना किंवा वंचित माणसांना, वृद्ध माणसांना कोणतीच योजना घेऊ नये का? लाखो रुपये इतर लोक खर्च हे करते, ते वाळू आहे, हे आहे, ते आहे, अनेक गोष्टी चालू असताना एखाद्या निराधाराला हा जाणीवपूर्वक खोडसाळपणाने त्यांनी त्रास दिला. आणि या त्रासाच्या पायी आम्ही समाजसेवक आपल्यामार्फत संबंधित वरिष्ठाला पण विनंती करतो की असे अधिकारी महागावलाच कसे येतात, इतर कुठे पाठवा, त्याची इथून हकालपट्टी करा, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.